दानशूर दात्यांनी सढळ हाताने कोठारी चिरंजीव, तालुका किनवट येथील अनाथ लेकीला कन्यादान रूपी आर्थिक मदत जमा एकवीस हजार पाचशे पाच रुपये. मदतीतून कन्यादान भांडी साहित्य किट खर्च अठरा हजार आठशे रुपये व भांडी साहित्य किट हदगाव येथून कोठारीची तालुका किनवट गाडी भाडे सत्तावीसशे पाच रुपये दिले. मदत जमा एकवीस हजार पाचशे पाच रुपये, एकूण खर्च एकवीस हजार पाचशे पाच रुपये. हे सर्व दानशूर दात्यांनी सढळ हाताने मदत केली, त्याबद्दल रयत सेवाभावी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सटवाजी पवार जवळकर यांनी खूप खूप धन्यवाद मानले व असेच सहकार्य भविष्यात सुद्धा असू द्यावे व सामाजिक कार्यासाठी हातभार लावावा असे आवाहन करण्यात आले. तसेच कोठारीची तालुका किनवट येथील अनाथ लेकीला कन्यादान रूपी भांडी साहित्य किट देण्यासाठी सामाजिक कार्यासाठी आपला अमूल्य वेळ देणारे व सदैव रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेडच्या पाठीशी आशीर्वाद देऊन सहकार्य करणारे मान्यवर सामाजिक कार्यकर्ते श्रीमान रामभाऊ सूर्यवंशी दादा, हिमायतनगर, भारतीय जनता पार्टी विधानसभा संघटक श्रीमान राजू पांडे सर, हदगाव, श्रीमान प्रभाकरराव दहिभाते सर, बरडशेवाळेकर, दैनिक सकाळ प्रतिनिधी श्रीमान गजाननजी अनंतवार सर, कवाना, स्वतः सटवाजी गणपतराव पवार सर जवळगावकर, संस्थापक अध्यक्ष, रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव. आपल्या सर्व दानशूर दाते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद, आभार मानतो. असेच सहकार्य भविष्यात सुद्धा असू द्यावे व सामाजिक कार्यासाठी ही विनंती करतो, असे सटवाजी पवार यांनी म्हटले आहे.
जय श्रीराम. आज कोठारी या गावामध्ये पिटेवा पिटलेवाड पिटलेवाड परिवारामध्ये रयत संस्था आहे. रयत संस्थाचे स्थापक आमचे गुरुवर्य सटवाजी पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण छोटीशी एक मदत करत असतो हर परिवाराला. हे जवळपास पन्नासवी मदत आहे. या मदतीसाठी अनेक दाते याला मदत करतात. त्यामध्ये आजची भरीव मदत आमचे ज्येष्ठ तथा आमचे मार्गदर्शक राजूदादा पांडे यांनी केलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मदत कशी कशी असते सांगतो. कोणाचे वाढदिवस असतील, कोणाचे लग्नाचे वाढदिवस असतील, दुसरे कोणते अ, कार्यक्रम असतील, त्याचा इतरत्र खर्च टाळून अशा गोरगरीब परिवारांना, ज्याला वडील नाही, बेघर असतील, तशांना एक छोटीशी मदत या रयत संस्थेमार्फत होत असते.